नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमधील daily uses sentencesचा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये उपयोग करून इंग्रजी बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. Let's we start our next video. चला तर विद्यार्थी मित्रांनो, चालू करूया आपला पुढचा व्हिडिओ. Wash him up, त्याला धुवा. Hang shirt up, shirt अडकवा. Pick him up, त्याला वर उचला. Add your own answer, स्वतःचे उत्तर मिळवा. Turn off the television, दूरदर्शन संच बंद करा. Show me another variety, मला अजून काही प्रकार दाखवा. State your minimum price, तुमचा कमीत कमी भाव सांगा. Show me your tongue, मला तुमची जीभ दाखवा. Try to understand me, मला समजून घ्या. Give me the balance, बाकी पैसे परत द्या. Go and take rest, जा आणि आराम करा. Come some other time, पुन्हा कधीतरी या. Give me the bill, माझे बिल द्या. Have the soft drink, सरबत घ्या. Give me the menu card, मला भोजनपत्रक द्या. Give it some grass, त्याला थोडे गवत द्या. Take off the nails, नखे काढा. Leave the car here, गाडी येथे ठेवा. Move a little, थोडे सरका. Have the room swept, माझी खोली झाडून घ्या. Run quickly, लवकर पळा. Talk properly, व्यवस्थित बोला. Wear the sweater, sweater घाला. Buy proper ticket, योग्य तिकीट खरेदी करा. Come into the garden, बगीचात ये. Keep away from water, पाण्यापासून लांब राहा. Stay away from tall tree, उंच झाडापासून दूर राहा. Pass some sugar, थोडी साखर द्या. Save me from trouble, मला त्रासापासून वाचवा. Give him this amount, त्याला ही रक्कम द्या. Kick the ball into the goal, चेंडू गोलमध्ये टाका. Serve the food, जेवण वाढ. Go back two steps, दोन पावले मागे जा. Take a deep breath, खोल श्वास घ्या. Leave the cage open, पिंजरा उघडा ठेवा. Develop it, त्याचा विकास करा. Tell me straight, मला सरळ सांग. Advise me, मला सल्ला द्या.
Handle the book carefully. पुस्तके व्यवस्थित हाताळा. Reply please. उत्तर द्या. Nod your head. तुमचे डोके हलवा. Wake up me. मला उठवा. Shut up. गप्प बस. Come on, have a cup of tea. या, एक कप चहा घ्या. Keep smiling. स्मित हास्य करा. Make a complete sentence. पूर्ण वाक्य बनवा. Ring the bell. घंटी वाजवा. Underline the sentence. वाक्यांना अधोरेखित करा. Read till midnight. मध्यरात्रीपर्यंत वाचा. Close the cupboard. कपाट बंद करा. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारचे नवीन नवीन daily uses पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.